हाय, आईकडून येता येता मी आज कोळंबी घेऊन आले. ही पहा, कोळंबी घेऊन आलेली आहे. तिला साफ केलं, हळद, मीठ आणि लिंबू लावून ठेवलेलं आहे. तर आज मी तिची कोळंबी बिर्याणी करणार आहे. तर तिची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, पुढचा व्हिडिओ मी तयारी करते, मी तुम्हाला दाखवते. Welcome back. मी आलेली आहे, तर पूर्ण तयारी झालेली आहे. आपण पाहूया काय काय घेतले मी ते. हे मॅरिनेटेड कोळंबी, यामध्ये मी हळद, मीठ, लिंबू आणि अगदी चिमूटभर काळी मिरची पावडर हे लावून मॅरिनेट करून ठेवलेलं. आणि त्यानंतर खडा गरम मसाल्यामध्ये एक चक्रीफूल घेतलं आहे, एक मोठी विलायची घेतली, 4 लवंगा घेतल्यात, 4 ते 5 काळी मिरी घेतलीत, दालचिनी आहे, शहाजिरे आहेत आणि हे हिरवं वाटण आहे. यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि ही एक हिरवी मिरची एवढं वाटलेलं आहे. आणि हे आपले मसाले, हे लाल तिखट, हा धना पावडर, हा घरचा मसाला आणि हा बिर्याणी मसाला आणि हळद. आणि फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, टॅमॅटो, कोथिंबीर आणि हे भिजवलेला राईस. हा घरचाच राईस आहे माझा, मी जो नेहमी खाते तो, असं काही स्पेशल नाही आणलेला, पण घरच्या राईसमध्ये छान होती बिर्याणी, असं काही नाही. ही शॉर्टमध्ये आहे बिर्याणी एकदम. आणि मी कुकरला करणार आहे मैत्रिणींनो, तर तुम्ही पहा मी कशी कशी काय काय करते ते. तर सर्वप्रथम तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण आधी खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाले तडतडले की त्यामध्ये कांदा घालूया. जरा सावकाश उडतात मसाले. आता त्यामध्ये घालूया कांदा. हे मीडियम साईजचे 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत मैत्रिणींनो. त्याबरोबर कढीपत्ताही घाला, कढीपत्ताही चांगला फ्राय होऊ द्या तेलासोबत.
कांदा गुलाबी झालेला आहे मैत्रिणीनो, हे पहा छान गुलाबी रंग आलेला आहे त्याला. आता त्यामध्ये मी टोमॅटो घालते. गॅस थोडा बारीक करूया. एका हाताने व्हिडिओ करायचं म्हटलं ना तर खूप मेहनत घ्यावी लागते. टोमॅटोही मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो असा रफली चॉप केला आहे, खूप बारीक नाही केलेला त्याला, पाहू शकता तुम्ही. आणि आता आहे ना एक काम करायचं मैत्रिणी, टोमॅटो लवकर शिजण्यासाठी ना त्यामध्ये ना थोडं मीठ घाला, अगदी थोडं अंदाजाने तुमच्या, कारण आपण ऑलरेडी मॅरिनेशनला मीठ लावलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करा आणि गॅस बारीक करून त्यावरती थोडं वेळ झाकण ठेवा, म्हणजे टोमॅटो छान शिजला जातो. चला आपण झाकण काढून पाहूया टोमॅटो शिजलेत की नाहीत. पहा मैत्रिणींनो, टोमॅटो मस्त शिजलेले आहेत. खूप पण गाळ नाही करायचा, शिजले टोमॅटो. आता यामध्ये ना आपण जे वाटण केलं होतं ना ते वाटण घालूया. वाटण नाही छान परतून घ्या आणि काय होईल, अद्रक लसूणचा कच्चा वास जाईल, छान भाजलं जाईल. अद्रक लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत छान भाजा. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करा, अगदी थोडी, मीडियम मीडियम आणि स्लोच्या मध्ये ठेवा. एकीकडे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे भातासाठी. पाणी नेहमी गरमच घाला मैत्रिणींनो, थंड पाणी घालू नका. ओके, हे झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण थोडी चिरलेली कोथिंबीर घालूया अशी. आणि हे जे मसाले आहेत ना सगळे आपण जे घेतलेत ते सगळे मसाले टाकून देऊया आणि एकदम मस्त मिक्स करून घेऊ छानसं. बघू शकता मैत्रिणींनो, किती सुंदर कलर दिसतोय. छान दिसतोय की नाही कलर? माझी जी मिरची पावडर आहे ना घरची, तिला खूप सुंदर कलर आहे. हे छानसं भाजू द्या. 2 मिनटं बारीक गॅसवरती झाकण ठेवून थोडं शिजू देते, पुन्हा भेटते. मसाला शिजला का ते पाहूया. हो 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 हो, किती सुरेख दिसतोय. तेल सेपरेट झालेलं आहे. हे पहा, झालं की नाही तेल सेपरेट? मसाला पण शिजला आहे आपला. आता यामध्ये आपण कोळंबी घालूया. कोळंबी तेलातच फ्राय करून घ्या. म्हणजे ती छान मसाल्यामध्ये कोट होते. तिचं स्वतःचं पाणी असतं कोळंबीचं, ते छान सोकून घ्या. मसाल्याबरोबर भाजून घ्या तिला, छानशी परतून घ्या तेलामध्ये, मसाल्यामध्ये. आता अशी कोळंबी तिचं तिचं पाणी सोडेल, ते पाणी चांगलं तिच्या अंगामध्ये शोषून घेऊ द्या. हे बघा, दिसत असेल. चला, कोळंबीने किती पाणी सोडले ते पाहूया. हे पहा मैत्रिणींनो, किती पाणी सोडले कोळंबीने. मी बिलकुल पाणी घातलेलं नाही आहे यामध्ये, हे तिचं तिचंच पाणी आहे. टॅमॅटो आहेत ना, हे बघा. किती सुरेख दिसते कोळंबी. कोळंबीला खूप शिजवायची गरज लागत नाही, फक्त तिचं पाणी तिच्या ह्याच्यामध्ये आटलं ना की ती जरा टेस्ट चांगली देते. आणि जो मच्छीचा जो एक प्रकारचा वास असतो ना, तोही रिलीज होतो, तोही जातो. त्यामुळं फिश नेहमी तेलामध्ये फ्राय करूनच घ्या. हे पहा, हे पहा, कोळंबीने पाणी सगळं आटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी राईस टाकते. राईस टाकून घेतला आहे मी. आता जरा परतून घेते कोळंबीसोबत.
हलक्या हाताने परता, कोळंबी तुटणार नाही.
कोण आहे म्हणजे?
हे बघा, आता यामध्ये कोथिंबीर घालूया आपण.
हा का? बरोबर. मग उद्या तुम्हाला वेळ असेल तेव्हा फोन करा, मग बोलू आपण. हा, फोन असेल तर फोनवर बोलू आपण, वेळ असेल तर उद्या.
आता ह्यामध्ये उकळलेलं पाणी घालूया.
हा, मला वाटलं इथं जवळपास असेल तर तुम्हाला बोलवलं असतं घरी जेवण घरी पण. नाही नाही, ते अशा बाईबद्दलच बोलायचं.
हे पहा, तांदूळ टाकले, पाणी आता गरम पाणीही टाकले त्यामध्ये.
तुम्ही काय म्हणले?
गॅस फास्ट केलेला आहे.
नाही नाही नाही, ऐका ना, ऐका ना, तुम्हाला नाही माहिती की यांचे किती गुणधर्म आहे ना, जो सका.
यावर आहे ना थोडं मीठ घालूया भाताच्या अंदाजाने. Welcome again. चला आपल्या बिर्याणीचं काय झाले पाहूया. हो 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 हो, ती छान झाली. भातसुद्धा मोकळा झाला एकदम. हे बघा, कोळंबी बिर्याणी सिंपल, अगदी सिंपल, कोणीही करू शकतं. त्याला स्वयंपाक येत नाही तोही बनवून खाऊ शकतो. आता जेवण वाढून घेते आणि मग हो, कसं झाले जेवण?
एक नंबर कोळंबी बिर्याणी झाली, एक नंबर.
ओके, thank you. आणि हे माझं ताट. आता आम्ही जेवतो आणि आराम करतो. Okay, bye, good night.